हॅलो फ्रेंड्स, हॅलो. बघा आमच्याकडे जोरदार चालू आहे दिवाळीची <laughs> पदार्थ बनवण्याची घाई झालेली आहे. बघा दिवाळीची तयारी जोरदार चालू आहे. सासूबाई बसल्या आहेत, करंज्या बनवतोय. बघा कवली काय बनवते?
करंजा.
करंज्या. अरे वा वा वा, मस्त. तर आपल्या थोड्या झालेल्या आहेत, मी आता जाऊन तळते.
थोड्या अजून.
तर हे बघा आपले झालेले आहेत करंज्या एवढ्या करून. तर आता तळून घेते. तर आता आधी आपण बघूया तेल तापलंय का. मगाशी तापत ठेवलं होतं मी. तर तेल तापलेलं आहे, आपण एक एक करंजी सोडूया. छान अशा करंज्या सोडायच्या. कुठली वाटतं काय? वाव मस्त. छान अशा करंज्या तळून घ्यायच्या आहेत. ए दीदी आली काय बा? नाही ना, बाहेर आवाज कसला येतोय बघ मग. हम्म. ते तेलाचं काम आहे, अलगद एकदम करायचं आहे.
दरवर्षी मिस्टर असतात, तर ह्यावर्षी सासूबाई आहेत करंजा म्हणजे मदत करायला घरी. नाहीतर मी र संडेची बनवते, तर यावेळेला संडेला मिस्टर पण नव्हते घरी आणि मी नाही बनवले, बाकीचं सगळं बनवून घेतलं आहे. आणि म्हटलं आता जरा करंजा बनवूया, वेळ आहे तर. कारण करंजा बनवायचा खूप मोठा थाट असतो आणि त्याला खूप मदत लागते. तर ह्यावर्षी सासूबाई आहेत मदत करायला आणि खूप छान आहे बघा करंजा झालेल्या आहेत आपल्या. तर अशा छान गोल्डन अशा करंजा तयार आहेत ते बघा, मस्त अशा करून घ्यायच्यात. एक करंजी हे झाली, कारण खूप वेळ झाला आम्हाला ना हे लाटून, तोपर्यंत ती पाती कशा होतात सुकून जातात आणि वरती खूप गरमी चालू आहे तर पंखा स्लो ठेवला आहे. खरं तर पंखा <laughs> लावा लावायचा नसतो हे करताना, तर ते हे झालं आहे. ठीक आहे, पण आरोही पण बसली आहे मदत करायला. खूप मस्त अशा तळून घ्यायच्यात करंजा.
खूप वेळ लागतो या कामासाठी, खूप मोठं काम आहे करंज्या करायचे म्हणजे. जसं आपण पुरणपोळीला खूप मोठा पसारा असतो पुरणपोळी करतो तेव्हा, तसं या करंजा करंजीचं पण आहे, खूप मोठा पसारा असतो. खायला मस्त लागते एकदम.
पातळ कर, पातळ.
अरे हिला बुडायचंच नाही काय? <laughs> अरे हिला बुडायचंच नाहीये, पलटीच होत नाहीये. अरे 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 हो की. ठेवते दाबून येते. दरवाजा उघड बाबू. म्हणजे दीदी आलेली आहे. बघा हिला तळायचं, तळून घ्यायचंच नाहीये, तिने ठरवलेलंच आहे. बाबू बघा छान असे तळून घ्यायचे.
बरोबर.
नाही.
छान अशा गोल्डन काढायच्या आहेत तळून. हे बघा, खूप मस्त कलर बघा, खूप छान आलेला आहे त्याला. खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. मस्त असं तळायचं. तर बघा करंज्या कशा झालेल्या आहेत, मस्त गोल्डन कलरच्या झालेल्या आहेत.
हाय फ्रेंड, सगळे खायले करंज्या कसे झाले नक्की सांगा.
Happy Diwali.
Happy Diwali.
Yes. खूप छान. आणि आरोही खरंच खूप छान छान लाटते आहे. हे बघा करंज्या आपल्या थोड्या तळून झालेल्या आहेत, कशा झाल्या नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि हे बघा काम चालू आहे. <laughs> मस्तपैकी पसारा ठेवलेला आहे करून, आता ते सगळ्या भरणार आहेत मी आणि करंज्या बनवणार त्याच्या.
हा लाडू आहे हा.
हम्म. खूप मस्त झाले आहेत, नक्की सांगा, कमेंट करा कशा झाल्यात आपल्या करंज्या. Okay bye.